Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, जी समस्या तुझ्यावर सध्याला ओढावलेली आहे त्यात तुला मार्ग नक्कीच मिळणार, तू काळजी करू नकोस. तुला जर तुझ्या कामात यश मिळत नसेल तर तू जरा तुझी पद्धत बदलून बघ. विचार करून समस्या ह्या कधीच सुटत नसतात, उलट त्या समस्या वाढतच असतात. त्यामुळे शांत डोक्याने विचार कर. रागात घेतलेले निर्णय हे नेहमी नुकसानकारकच ठरतात. त्यामुळे कोणताही निर्णय हा रागाच्या भरात घेऊ नकोस. खूप जणांनी तुझ्या ह्या सध्याच्या परिस्थितीला पाहून तुझा अपमान केलेला आहे. त्या लोकांना बोलून काहीच उपयोग नाही, कारण त्या लोकांची मानसिकताच ही खालच्या पातळीची आहे. त्यांना त्यांच्या वाईट कर्मांचे फळ हे नक्कीच मिळणार. बाळा, चिखलात दगड तुम्ही जर मारलात तर तो चिखल तुमच्याच अंगावर उडेल. म्हणून त्या घाणीला, त्या घाण विचारसरणी असलेल्या लोकांकडे तू पूर्णपणे दुर्लक्ष कर. तुला त्यांच्या बोलण्याचा जर तुला बदला घ्यायचा असेल तर तो बदला त्यांना बोलून जाब विचारून घेण्याऐवजी तू स्वतःच त्या लोकांपासून वेगळे हो. कारण अशा लोकांना कितीही समजावले सांगितले तरी ते लोक तसेच वागणार जसे त्यांना पाहिजे आहे. म्हणून अशा लोकांना समजवण्यात तुमचा मोलाचा वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही स्वतःच त्यांच्यापासून वेगळे व्हा.
दूर जावा, त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. बाळा, तुला आयुष्यात खूप मोठे बनायचे आहे, त्यामुळे अशा किरकोळ गोष्टींकडे लक्ष देऊन या गोष्टींचा विचार करून स्वतःची तब्येत खराब करू नकोस. तू सतत तोच तोच विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आणि तू घाबरू नकोस. ज्यांनी तुझा अपमान केलेला आहे त्या लोकांना शिक्षा आम्ही नक्कीच करणार, त्यांनाही शिक्षा होणार. त्यांच्या वाईट कर्माची फळे ही त्यांना मिळणार. जे कोणी माझ्या बाळांवर अन्याय करतात त्यांना आम्ही कधीच माफ करत नाही. तुम्ही एकटे नाही, ही तुझी आई नेहमी तुझ्यासोबतच असणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी आम्ही जे नेहमी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून संदेश पाठवत असतो त्या संदेशाकडे कधीच दुर्लक्ष करू नकोस, कारण हे संदेश तुझ्या भल्यासाठीच आम्ही तुझ्याकडे पाठवत असतो. तुमच्या भविष्यात पुढे जाऊन काय घडणार आहे हे आम्ही जाणतो, त्या गोष्टी तुम्हाला माहिती नसतात, त्यामुळेच पुढे जाऊन तुमच्यावर कोणते संकट येऊ नये, तसेच सध्या चाललेल्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी योग्य तो मार्ग आम्ही आमच्या भक्ताला सुचवत असतो. जो आमचा भक्त श्रद्धेने आमचे संदेश ऐकतो आणि त्याप्रमाणे वागण्याचा, स्वतःत बदल करण्याचा प्रयत्न करतो, त्यावर आमची कृपादृष्टी ही होत असते आणि संकटात जे त्याचे खूप मोठे नुकसान होणार होते त्यापासून तो त्यातून सुखरूप बाहेर पडतो. म्हणून बाळा, आम्ही तुला दिलेल्या संदेशांकडे दुर्लक्ष करू नकोस. ज्याची खरेच आमच्यावर नितांत श्रद्धा असेल तोच या संदेशांचे पालन करेल आणि ज्याची आमच्यावर श्रद्धा नसेल तो आमच्या या संदेशांना अंधश्रद्धा म्हणेल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.